आणि यावर Sunil Tatkare यांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. छगन भुजबळ शिवबाठामध्ये प्रवेश करणार या केवळ अफवा असल्याचं राष्ट्रवादीचे खासदार Sunil Tatkare यांनी वक्तव्य केलेलं आहे. माहिती घेऊन बोला, Sunil Tatkare यांनी मिटकरी यांचे कान टोचले.
भुजबळ साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते त्या ठिकाणी आहेत. पक्षाच्या जडणघडणीमध्ये आणि अलीकडच्या गेल्या वर्षभरामध्ये आम्ही घेतलेल्या भूमिकेमध्ये त्यांचा एक महत्वाचा रोल त्या ठिकाणी निश्चितपणाने राहिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या चर्चा निव्वळ अफवा आहेत. पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आगामी विधानसभेच्या निवडणुका महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार. वेगवेगळे प्रवाह पक्षाच्या बद्दल निर्माण करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक आमचे खूप आमच्यावरती प्रेम करणारी माणसं आहेत, हितचिंतक खूप आहेत. त्यामुळे केवळ अजितदादांना आणि पक्षाला लक्ष्य करणं राष्ट्रवादीला हे ज्यांचं उद्दिष्ट ठेवून जे काही काम करतायत वर्षभर ते या साऱ्याला गती देण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार इकडे आहेत तिकडे आहेत असं सुद्धा काही बालिशपणाचं वक्तव्य करणारे नेते आज महाराष्ट्राच्या राजकारणात नव्याने उदयाला आलेले आहेत.